हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत पौष्टिक अशी गव्हाची बर्फी, अगदी कमी साहित्यात. बघा कशी बनते, तुम्हाला आवडते का? या बर्फी करणार आहेत माझ्या सासूबाई. मी आता एक प्रमाण ठरवून घेतलं आहे, तुम्ही वाटी किंवा पातेल्याचं प्रमाण ठरवू शकता. मी इथे स्टीलचा छोटा डब्बा घेतला आहे, ते मोजूनच प्रमाण करायचं आहे आपल्याला, तरच बर्फी छान बनते. ही खायला देखील छान असते आणि शिवाय गव्हाच्या पिठापासून बनवली त्यामुळे ती पौष्टिक देखील असते. बघा मी डब्बाभर गव्हाचं कणिक घेतलं आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण घ्या किंवा पातेल्याचं प्रमाण घ्या. गॅस चालू करायचा आहे आणि पीठ कढईमध्ये टाकायचं आहे आपल्याला. मी इथं पहिले तेल तूप काही वापरलेलं नाही आहे. आता पीठ मंद गॅसवर आपल्याला छान सारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथं मंदच पाहिजे आहे. पीठ खमंग भाजलं गेलं पाहिजे. मी पहिले तूप आणि तेलाचा वापर काही केलेला नाही आहे. थोडा पिठाचा वास आला की मग आपण तुपाचा किंवा तेलाचा वापर करणार आहोत, अगदी थोडा, तो पण सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, नाहीतर पीठ लागण्याची शक्यता असते. खमंग पीठ भाजलं की बर्फी देखील छान होते. बघा तुम्हाला आवडते का, नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते आणि फक्त गव्हाचं पीठ, साखर आणि नॉर्मल तूप यांच्यापासून बनली जाते ती. आता मी इथे थोडं वितळवलेलं तूप टाकलं आहे पिठामध्ये, अगदी 2 ते 3 चमचे टाकले आहे. ते छान पिठाबरोबर भाजून घ्यायचं आहे छान. पीठ 80% भाजल्यावर मी थोडं तुपाचा वापर केला आहे. पुन्हा थोडं तूप टाकून भाजला आहे. अगदी 4 ते 5 चमचे तुपापेक्षा जास्त तूप लागत नाही बर्फीला. बघा किती छान भाजलं गेलं आहे. आपल्याला पिठाचा कलर हा जास्त काळपट करायचा नाही आहे. मी पुन्हा तूप टाकलं आहे थोडं. या प्रकारे आपलं पीठ भाजून झालं आहे. आता मी एक छोटी वाटी बेसन पीठ देखील घेणार आहे. बेसन पीठ आणि रवा, एक छोटी वाटी रवा, हे दोघांचं प्रमाण सेम ठेवा. बेसन पीठ देखील तूप टाकून खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बेसन वापरल्याने गव्हाच्या पिठाच्या बर्फीमध्ये बर्फी मऊ होते, टेस्टला देखील छान लागते आणि रव्याने खुसखुशीत होते. छान मंद गॅसवर बेसन देखील भाजायचं आहे आपल्याला.
मोजून 20 ते 25 मिनिटात आपली बर्फी रेडी होते आणि एका डब्याच्या प्रमाणामध्ये हा डब्बा साधारण अर्धा किलोपेक्षा कमी पिठाचा आहे. खूप बर्फी तयार होते. मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी उत्तम पर्याय आहे. काही गोड खाण्याची इच्छा असली तर बर्फी नक्की करा. आता रवा देखील भाजून घेते. रवा आणि बेसन अगदी छोटी वाटी घेतली आहे मी, जास्त घ्यायचा नाही आपल्याला. त्याच्यात देखील थोडं तूप टाकून तो देखील भाजून घ्यायचा आहे छान. बघा रवा देखील छान भाजला आहे आपला. माझ्या सासूबाई छान बर्फी करतात म्हणून मी शूट केली आहे खास तुमच्यासाठी. आता पिठामध्येच आपल्याला रवा देखील टाकून द्यायचा आहे, बेसन देखील टाकून द्यायचं आहे आणि आपण छान चाळून घेणार आहोत हे चाळणीने, कारण की पीठ भाजताना त्याचे गोळे तयार होतात. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलं गव्हाचं डब्याने, त्याच डब्याचं प्रमाण घेऊन मी साखर देखील घेते आहे. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण मी सेम घेतलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला मी छोटा ग्लास पाणी टाकला आहे, पाक करायचा आहे म्हणून अगदी छोटा टाकला आहे. साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये साखर टाकून आपण पाक तयार करून घेऊया. भांडी देखील जास्त भरत नाही, ज्या कढईमध्ये पिठे भाजले आपण त्याच कढईत पाक तयार करून घेतो आहे. बघा छान वाटते ना, खायला देखील छान दिसते लागते, जशी दिसते तशी त्याच्यापेक्षा छान खायला लागते आपल्याला ही बर्फी. पाक तयार करून घेऊया छान. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा, तसेच सबस्क्राईब देखील करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. साखर देखील वितळते. इथे आपण साखर दळून देखील घेऊ शकतो, पिठी साखरचं देखील प्रमाण करू शकतो, पण मग गोडवा थोडा कमी जास्त होतो, प्रमाण चुकतो, म्हणून मी अख्खी साखरच घेतली आहे. छान पाक तयार करून घेऊया. आता आपण पीठ चाळून घेऊया. भाजलेलं पीठ थोडं गार देखील झालं आहे. एक चाळणी घ्यायची आहे आपल्याला, चाळणीच्या साहाय्याने आपण सगळे पीठ चाळून घेऊया. पिठामध्ये भाजताना गोळे तयार झाले, ते गोळे देखील हाताने मोडून घ्यायचे आहेत आपल्याला. पीठ गार देखील झालं आहे. पीठ भाजताना खूप छान सुवास येतो घरामध्ये. काळजी फक्त कमी गॅसवर भाजायचं एवढीच घ्यायची आहे आपल्याला पीठ. गॅसची फ्लेम मंदच ठेवा.
तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्या दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता आपलं गव्हाचं पीठ चाळून झालं आहे, आता आपण बेसन देखील चाळून घेऊया. बेसन रवा सगळं एकत्रित चाळून घ्यायचं आहे. इकडे पाक देखील तयार होतोय आपला. बघा पाक किती छान झाला आहे. पाक आता झाला की नाही हे कसं ओळखायचं तुम्हाला मी सांगते. डबल तारीचा पाक नकोय आपल्याला, जास्त कडक होते बर्फी, म्हणून एका डिशमध्ये पाणी घ्या. पहिले आपण परातीला ग्रीस करून घेऊ. मी मोठं ताट किंवा परात घ्या तुम्ही आणि त्याला तूप लावून ग्रीस करून घ्या. एका डिशमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये पाकाचा तुकडा थेंब टाकून बघा, जर गोळीसारखे वळले तर समजून घ्यायचा पाक तयार झाला आहे. आता मी दळलेली वेलची देखील पिठामध्ये टाकली आहे आणि पाक झाल्यावर आपल्याला त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तूप टाकल्याने बर्फीला ग्लेज छान येतो, वरती चमक येते, खायला पण मऊसूद लागते. मी इथे गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून तूप टाकायचं आहे आपल्याला. आता खाली कढई उतरून त्याच्यावर एका हाताने ढवळत थोडे थोडे पीठ टाकून एका हाताने सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला. बघा काळजी फक्त इतकीच घ्यायची आहे आपल्याला, सारखं ढवळत राहायचं आहे. पीठ थोडे थोडे करून टाका म्हणजे पिठाच्या गठोळा होणार नाही पाकामध्ये. सगळे पीठ पाकामध्ये व्यवस्थित बसते. प्रमाण अगदी प्रमाणशीर आहे, योग्य प्रमाण आहे हे सगळं. वरून मी थोडा खोबऱ्याचा किस देखील टाकला आहे. खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ड्रायफ्रूट पावडर देखील टाकू शकतात, खोबऱ्याचा किस देखील टाकू शकतात. मी फक्त खोबऱ्याचा किस वापरला आहे इथे. तो देखील पिठामध्ये छान चाळून घ्यायचा आहे पाकामध्ये आणि ग्रीस केलेल्या परातीमध्ये सारण टाकून एक सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. बर्फी लगेच कडक होते म्हणून सारखं हलवत राहायचं आहे, पसरायला पाहिजे म्हणून, नाहीतर जाड बनून जाते. बघा लगेच कडक होत आली ना. आता हाताने देखील चिकन करून घ्यायचे आहे आपल्याला तूप लावून, किंवा डिशच्या साहाय्याने तुम्हाला गरम लागत असेल तर डिशला खालून तूप लावून छान बर्फीवर फिरून घ्यायचं आहे, म्हणजे वरून चिकन येते बर्फी. आता वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे पूर्णपणे गार झालेली नाही आहे बर्फी, तरी देखील माझं एका परातीत आणि एका ताटामध्ये बसले इतकं सारण. मी थोडी पातळ बर्फी केली आहे, मला जाड आवडत नाही. आता परातील देखील आपण वड्या पाडून घेऊ बर्फीच्या. अगदी पारंपरिक आहे गव्हाच्या पिठाची बर्फी.
कुठलेही जास्तीचं सामान लागत नाही, कुठेही जास्त तुपाचा वापर नाही आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य करून बघा. अगदी घरातील सामानात बनते. याला कुठलंही मी वेगळं गव्हाचं पीठ वापरलेलं नाही आहे. आपण नॉर्मल चपातीला वापरतो तेच गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. काही गोडाचं खायचं मन असेल तर नक्की करा, मुलांना करून ठेवा. स्नॅकच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा योग्य आहे, जेवणानंतर गोड देण्यासाठी देखील योग्य आहे. वड्या बघा किती छान पडतायत. बघा निघायला पण अगदी इझिली निघतात. माझी रेसिपी कशी वाटलीस मला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तसेच चॅनलला सपोर्ट देखील करा, सबस्क्राईब करा. रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून सर्वांचे धन्यवाद. मस्त सर्व करून घेऊया आपण. एका डब्यामध्ये किती सारी बर्फी पडली बघा. प्रमाण ठरवून घ्या तुम्ही फक्त. चला मंडळी खाऊया गोड गोड बर्फी, पौष्टिक आणि हेल्दी देखील. Thanks for watching.